लॉकडाऊनचा काळ हा प्रत्येकासाठी संघर्षाचा काळ होता, परंतु यावेळी कामगार आणि गरिबांना दिल्या जाणाऱ्या खिचडीत काही लोकांनी घोटाळा केला आणि गरीब कामगारांसोबत ठाकरे गटाचे प्रवक्ते sanjay raut यांच्या मित्रपरिवारानेही लाखो रुपयांची Khichdi खाल्ली असा आरोप विरोधकांकडून सध्या केला जातोय. त्यातच आता कथित Khichdi घोटाळा प्रकरणी sanjay राऊतांचे धाकटे बंधू sandeep raut यांची ईडीकडून चौकशी करण्यात आली. त्यामुळे sandeep raut यांच्यावर कोणत्या घोटाळ्याचे आरोप आहेत, या घोटाळ्या प्रकरणी कोणाची नावं पुढे आली आहेत, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. राज्यात कोविड काळात गाजलेल्या Khichdi घोटाळ्याचे धागेदोरे आता थेट ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचल्याचं बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे Khichdi घोटाळ्यातील भ्रष्टाचाराचे पैसे मुख्य आरोपी राजीव साळुंखे यांच्या खात्यातून sanjay राऊतांचे निकटवर्तीय sujit patkar यांच्या खात्यात जमा झाले. त्यानंतर हे पैसे sanjay राऊतांचे भाऊ sandeep raut आणि कन्या विधिता राऊत यांच्या खात्यात जमा झाल्याचं पोलीस तपासात समोर आल्याची माहिती काही वृत्तसंस्थांनी दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा खासदार sanjay raut यांच्यासह राऊत कुटुंबियांच्याही अडचणीत वाढ होणार असल्याचं बोललं जात आहे. या घोटाळ्यासंबंधी सुरुवातीला स्थलांतरित मजुरांना 25 लाख Khichdi पॅकेट पुरवण्याच्या नावाखाली पालिकेकडून 8 कोटीचा घोटाळा झाल्याची माहिती किरीट सोमय्यांनी दिली होती. त्यावेळी सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीचं नाव या घोटाळ्यात समोर आलं होतं. त्यानंतर मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने sanjay raut यांचे निकटवर्तीय sujit patkar, सुनील बाळा कदम, महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त, सह्याद्री रिफ्रेशमेंटचे राजीव साळुंखे, फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसचे भागीदार आणि कर्मचारी, स्नेहा कॅटरेसचे भागीदार, इतर बीएमसी अधिकारी आणि इतर संबंधित खासगी लोकांविरोधात Khichdi घोटाळ्यासंबंधी गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर या घोटाळ्यात राऊतांचे बंधू sandeep raut आणि कन्या विधिता राऊत यांची नावं पुढे आली. या प्रकरणी किरीट सोमय्या म्हणाले, सह्याद्री रिफ्रेशमेंटचे मुंबईत वैश्य सहकारी बँकेत खाते आहे. त्या खात्यात खिचडीचे कोट्यवधी रुपये जमा झाले आहेत. त्यात विधिता राऊत यांच्या खात्यावर 29 मे 2020 रोजी 3 कोटी 50 लाख रुपये, 26 जून 2020 रोजी 5 लाख रुपये, 4 ऑगस्ट 2020ला 1,25,000 रुपये आणि 20 ऑगस्ट 2020 रोजी 3 लाख रुपये आले. म्हणजे जवळपास विधिता sanjay raut यांच्या खात्यावर Khichdi घोटाळ्याशी संबंधित 12,75,000 रुपये आले आहेत. तसंच sanjay raut यांचे भाऊ sandeep raut यांच्या खात्यात 10 ऑगस्ट 2020ला 5 लाख रुपये, 20 ऑगस्ट 2020ला 1,45,000 रुपये, म्हणजे sandeep raut यांच्या खात्यात 6,45,000 रुपये कथित Khichdi घोटाळ्याच्या रूपानं जमा झाले. त्याचबरोबर कोविड घोटाळ्याप्रकरणी अटक झालेल्या sujit patkar यांच्या खात्यात 15 जुलै 2020ला 14 लाख रुपये, 5 ऑगस्ट 2020ला 14 लाख रुपये, 29 ऑक्टोबर 2020ला 10 लाख रुपये, 17 डिसेंबर 2020 रोजी 1,90,000 रुपये, त्याचबरोबर 12 जानेवारी 2021ला 1,90,000 रुपये आले. म्हणजे जवळपास 41,80,000 रुपये कोविड घोटाळ्यासंबंधी पैसे पाटकर यांच्या खात्यात जमा झाले आहेत, अशी माहिती काही पुराव्यांच्या माध्यमातून किरीट सोमय्या यांनी मागे दिली होती. त्यानंतर या प्रकरणात sandeep rautांचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार या स्थलांतरित कामगारांना Khichdi देण्याचं कॉन्ट्रॅक्ट 52 कंपन्यांना मुंबई महापालिकेनं दिलं होतं. सुरुवातीच्या 4 महिन्यात 4 कोटी Khichdi पॅकेट वाटण्यात आले असं मुंबई महापालिकेचं म्हणणं आहे. पण यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्याची चौकशी सुरू आहे. तसंच sujit patkar यांच्या खात्यातून sandeep raut यांच्या खात्यावर 7.75 लाख रुपये तर विधिता राऊत यांच्या खात्यावर 14.75 लाख जमा झाल्याची पोलीस तपासात उघड झालं आहे. गंभीर बाब म्हणजे कोविड काळात Khichdi बनवण्याचं कंत्राट चुकीच्या पद्धतीनं दिलं आणि त्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचंही समोर आलं आहे. Khichdi बनवण्याचे कंत्राट मिळवण्यासाठी बोगस कंपनीची कागदपत्र दिल्याचं पोलिसांचा संशय आहे. या दृष्टीनं पोलीस तपास करत आहेत. Khichdi बनवण्याचं कंत्राट sanjay raut यांचे निकटवर्तीय बाळा कदम यांच्या वैष्णवी किचनला म्हणजेच सह्याद्री रिफ्रेशमेंटला देण्यात आलं. यातही कंपनीचा पत्ता चुकीचा दिल्याचं उघड झालं. शिवाय धक्कादायक बाब म्हणजे या कंपनीकडे अन्न व प्रशासनाचा परवाना नसतानाही वाटाघाटी करून ते कंत्राट दिल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. इतक्यावरच न थांबता मुंबई महापालिकेने प्रति 300 ग्राम खिचडीचे 33 रुपये मंजूर केले असताना प्रत्यक्षात मात्र 100 ग्राम खिचडीचे वाटप करत 5,93,97,235 रुपये स्वीकारून प्रत्यक्षात Khichdi बनवण्यासाठी 3.20 कोटी देत उर्वरित 2 कोटी 3 लाखाच्या निधीचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान दिनांक 17 जानेवारी 2024ला सूरज चव्हाण यांना ईडीनं अटक केली. त्यानंतर कोरोनाच्या पहिल्या लाटेत फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या सुरक्षा फर्मने सुनील कदम उर्फ बाळा यांच्या मदतीने पालिकेचे कंत्राट मिळवले. कदम या कामासाठी सह्याद्री रिफ्रेशमेंट आणि संजय माळी यांच्या स्नेहा कॅटरेस आणि डेकोरेशनना खिचडीचं पाकिट पुरवतील असं ठरलं होतं. पालिकेने फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसला 8.64 कोटी रुपये दिले होते असं सूरज चव्हाण यांनी न्यायालयात सादर केलेल्या रिमांड अर्जात म्हटलं आहे. तर दुसरीकडे 5-5.5 लाखांच्या घोटाळ्यासाठी पण ईडी चौकशी होऊ शकते, हे काय ईडीचं काम आहे असा सवाल sandeep rautांनी उपस्थित केला आहे.
तसंच राजीव साळुंखे माझे चांगले परिचित आहेत. कोविड काळामध्ये त्यांच्याकडे किचन नव्हतं, त्यामुळे त्यांनी माझ्या हॉटेलचं किचन वापरलं. त्यांच्याकडे साहित्य नव्हतं, मी ते त्यांना दिलं. कोविड काळामध्ये कोणीही काम करण्याची हिंमत दाखवत नव्हतं, परंतु आम्ही जनतेची सेवा केली आहे, असंही sandeep raut म्हणाले. त्यामुळे आता ईडीच्या या चौकशीनंतर आणखीन सत्य बाहेर येण्याची शक्यता आहे. तरी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.